आज जागतिक महिला दिवस, तर शुभेच्छाचा वर्षाव होत आहे, जे की हॅपी वुमन्स डे, जा आंतरराष्ट्रीय जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असं वाटत आहे की आज खरंच प्रत्येक महिलेला वाटतं की आजचा दिवस म्हणजे आपला खरंच आज मी जन्म घेतला आहे की काय, माझा आज बर्थडे आहे की काय. परंतु जसा दिवस दुसरा उजडतो तसं बेलपोळ्यासारखं, जसं की परत त्या त्या दिवशी त्याला सगळं नाहून धुवून हे केलं जातं, झुला टाकला जातो, छान छान खायला दिलं जातं आणि नंतर दुसऱ्या दिवशी त्याच गोष्टीत त्याला कामाला तिथं जुंपलं जातं. तसं एक महिलांचं आजच्या परिस्थितीमध्ये झालेलं आहे की जे की ताण तणाव, डिप्रेशन आणि त्यामुळे ज्या समस्या उद्भवत आहेत, मानसिक आरोग्य त्याचबरोबर शारीरिक आरोग्यही तेवढंच महत्त्वाचं आहे. आज स्वतःसाठी तिला वेळ देता येत नाही आहे. आणि जे की स सर्वात महत्त्वाचं म्हणजे की व्यायामाची महिलांना सर्वात जास्त गरज असते, कारण की थोड्या थोड्या गोष्टीला मूड स्विंग होत असतो. मूड स्विंग झाला की चिडचिडेपणा वाढतो, हार्मोन्समध्ये चेंजेस होत असतो. तर हे जे काही गोष्टी आहेत त्या सगळ्या आहे की शारीरिक आणि मानसिक आरोग्य याचं जर समतोलन बिघडलं तर निश्चित शरीरावर आणि मनावर परिणाम होत असतो. आजच्या परिस्थितीमध्ये महिलांना सगळ्यात जास्त सामोरे जावं लागतं ते म्हणजे P C O D, hormone imbalance, त्यानंतर थायरॉईड, बी पी, शुगर. आणि आजच्या ह्याच्यामध्ये तर एक सर्वे आहे तर त्यामध्ये वीस टक्के महिलांच्या हार्ट अटॅकमध्ये वाढ झालेली आहे आणि दरवर्षी पस्तीस टक्के महिलांना हार्ट अटॅक येत आहे. तर त्याचं कारण आहे की योग्य जीवनशैली नसणं, स्वतःसाठी वेळ नसणं, योग्य सकस संतुलित आहार न घेणं आणि ताणतणाव ह्या सर्व गोष्टी, की स्वतःचा छंद कुठलाही जोपासला जात नाही आहे. सर्व काही करत दुसऱ्यांसाठी करतो, प्रत्येक गोष्ट करतो, पण स्वतःवर जर वेळ आली तर घरामध्ये हेही म्हणण्याची हिंमत नसते की मला माझ्या आरोग्यासाठी काहीतरी करायचं आहे, इन्व्हेस्टमेंट करायची किंवा मला माझं आरोग्य सुधारायचं आहे. तर फक्त जेव्हा बेडवर पडतो म्हणजेच आजारी हो पडली जाते तर त्यावेळेस तिला हॉस्पिटलमध्ये नेलं जातं. तरीही तिच्या तक्रारी जर थांबल्या नाही तर तिला म्हटलं जातं की तुझं हे रोज रोजचं काय सुरू आहे आणि रोजच तुझं काय दुखतं. हे सगळे सगळ्या सर्वात सर्वात बोलले झालेले प्रश्न आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की आरोग्य हे किती महत्त्वाचं आहे. आणि आज म्हणतात की महिला दिन आणि महिलांना स्वातंत्र्य आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये तिने उंच भरारी घेतली आहे, जे की ती आज प्रत्येक क्षेत्रामध्ये उंच पदावर आहे. पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून आज ती काम करत आहे. घर प्लस बाहेरचं या दोन्ही गोष्टी सांभाळत आहे. ताण तणाव या सगळ्या गोष्टी ती बॅलन्स ठेवते आहे. परंतु आज तिच्या आरोग्याचं काय? तिचा आरोग्याचा प्रश्न आला तर तिचं मतही घेतलं जात नाही की तू तुझ्या आरोग्यासाठी काय करू शकते किंवा तुझं म्हणणं काय आहे.
तर आज मी इथं सांगेल की अशा बऱ्याच, मी एक आरोग्य सल्लागार म्हणून मला खूप असे अनुभव आलेले आहेत की अशा महिला आहेत की त्यांना स्वतःला खूप त्रास आहे, खूप आरोग्य बिघडलेलं आहे, वजन वाढलेलं आहे, परंतु त्यांना ज्यावेळेस आम्ही सांगतो त्यावेळेस त्यांना त्या गोष्टी पटतात, पण त्या म्हणतात आमच्या हातात काहीच नाही आहे, कारण की आम्ही कमवत नाहीत म्हणून, कारण की मला घरी विचारावं लागेल, माझ्या मिस्टरांना विचारावं लागेल, माझ्या सासूबाईंना विचारावे लागेल. म्हणजे आज महिलांचं आरोग्य कोणाच्या हातात आहे तर स्वतःच्या हातात राहिलेलं नाही. मग कसलं स्वातंत्र्य हे? जर आजच्या दिवशी जर खरं महिलांनी स्वतःच्या एक तुम्ही तुमच्यासाठी जी वस्तू आहे ती वस्तू कमी करा, परंतु आज तुम्ही तुमच्या आरोग्यासाठी पुढे या, सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण की आरोग्य जर नसेल तर मानसिक आरोग्यही खच्चीकरण होऊन जातं आणि या दोन गोष्टीचं इनबॅलन्स झालं तर नक्की शरीरामध्ये हार्मोन इनबॅलन्स व्हायला, थायरॉईड यायला, शुगर व्हायला, बी पी व्हायला वेळ लागत नाही. आणि तिथं आपली बघा कामं ही पेंडिंगमध्ये राहतात. आपण आजारी पडल्याच्या नंतर महिला आजारी पडली तर तिचा आठ दिवस तिला आराम दिल दिला जातो किंवा ती जर हॉस्पिटलमध्येच असेल तर तेवढा तिला तो आराम भेटतो, परंतु तिची जी कामे आहेत ती पेंडिंगमध्ये राहतात आणि नंतर तिला ती करावी लागतात. म्हणजे सगळ्यात मोठी खंत आहे की आज जर खरं पाहिलं तर आज तिचं जे की बघा एक महिला ही स्वतःच्या जीवासारखा जीव निर्माण करते, म्हणजे एवढी मोठी सहनशीलता, एवढी मोठी निर्मिती भगवंताने तिच्यामध्ये दिलेली आहे, तर का बरं तिचं मत किंवा तिला जे वाटतंय ते केलं करून दिलं जात नाही? अजूनही प्रत्येक पुरुषप्रधान संस्कृतीनुसार असं म्हटलं जातं की हे काही खरं नाही आहे, ते नको करू, हे नको करू, हे असं चांगलं नाही आहे, तसं चांगलं नाही आहे, तर हे बोललं जातं. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिलाही तिचं समजतं आणि तिच्यात जर आदिम शक्ती आपण देवीला पाहतो, एक मातीची मूर्ती आणून तिची पूजा करतो, पण घरातल्या लक्ष्मीला तिथं तिच्या शब्दाला, तिच्या मताला, तिला तिच्या ह्याला आपण मान देत नाही आहे किंवा तिचं काय म्हणणं आहे किंवा तिच्यानुसार आपण एखादा डिसिजन घेत नाही आहे, तर असं का? आज बऱ्याच महिलांचा आम्हाला अनुभव आहे की त्यांना माहीत आहे, आमच्याशी जोडल्या गेलेल्या असतात की त्यांना रिझल्ट माहीत आहेत, वजन कमी होतं माहीत आहे, थायरॉईडचा रिझल्ट आहे की बॅलन्स राहू शकतं, जीवनशैली बदलली, या सगळ्या गोष्टी, पण त्यांना आज स्वतः कमवत नसल्यामुळे आज त्या पुढं येऊ शकत नाहीत. घरच्यांना विचारलं तर ते वेगवेगळे कारणं सांगतात आणि त्यांना त्यांच्या आरोग्यासाठी पुढे येऊन देत नाही किंवा त्यांच्या आरोग्यासाठी खर्च करू शकत नाहीत. तर आज एक एक आज इथे हेही सांगेल मी की तुम्हाला आरोग्यासाठी खर्च करण्यासाठी पहिलं तुम्हाला पैसा पाहिजे. तर दोन्हीही संधी आहेत वेलनेस फॅमिलीमध्ये.
तुम्ही स्वतःसाठी पैसेही कमवू शकता आणि त्याच्यातून स्वतः आरोग्यही घेऊ शकता. फक्त तुम्हाला याच्यासाठी माहिती घ्यावी लागेल, एक पाऊल आरोग्याकडे म्हणून टाकावे लागेल, तर तुम्हाला दोन्ही गोष्टी भेट भेटतील. दोन नाही तर चार गोष्टी भेटतील, ते म्हणजे हेल्थ, वेल्थ, हॅपीनेस आणि ब्लेसिंग. ह्या चार गोष्टी भेटणार आहेत. परंतु त्यासाठी आज काय करावे लागेल, तर आपल्याला फोन घ्यावा लागेल, नंबर डायल करावे लागेल आणि विचारावे लागेल. तर माझा <clears throat> डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, तर निश्चित तुम्ही कॉल करू शकता, विचारू शकता. आणि मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य आणि सामाजिक आरोग्य या तिन्ही गोष्टी बॅलन्स ठेवायच्या असतील आणि चार गोष्टी मिळवायच्या असतील तर निश्चित कॉल करा. आणि पुन्हा एकदा तुम्हाला खरं जर ह्या गोष्टी होत असतील आपल्या जीवनामध्ये तर आजचा दिवस साजरा करण्याचं महत्त्व आहे. महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. So thank you so much.